नाही नाही नाही, वाटणी झालीच पाहिजे. मी ह्या बाईबरोबर 2 मिनटं बी राहणार नाही. हां, ह्या असल्या बाईबरोबर. आता काय सांगू तुम्हाला, एवढी एवढी होती लग्नात, एवढी एवढीशी. केस विचारायला येत नव्हते का साडी घालायला येत नव्हती. साडी घालायला शिकवली, केस विचारायला शिकवली आणि आता जीन्सची पॅन्ट घालून मला फॅशन दाखवायली. गावातले चार पंच बोलवा आणि मी बी माझ्या बापाला बोलवून घेते. हा, बोलवा मग तिच्या पण बापाला, मला काय करायचं आहे. आता करा शेताची वाटणी.
तुला कुठलं शेत पाहिजे?
मला दोन्ही पण शेतं पाहिजे. मी पहिलं आले ना.
आणि बाकीचे काही भीक मागतील काय?
हा, मग मला वरच्या अंगाचं शेत पाहिजे, जिथं सगळं भारी भारी उगवते ना तिथलं, ते खालचं नको. हां.
अगं पोरे, मी तर म्हणतोय कशाला वाटणी, एकत्र राहावा गुणाने.
अहो, मला सांगण्यापेक्षा या दोघींना सांगा. सकाळी उठल्यापासून जे माझ्या मागं चुरू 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 बोलत असतात ना, ह्यांना सांगा. असल्या बायांबरोबर राहण्यापेक्षा मी वेगळी राहीन, मिरची भाकरी खाईन, चटणी भाकर खाईन, पण सुखानं राहीन. असली नको बाई मला माणसं.
माई काय घरातलं काम करते, खाती आणि निसती आडवी पडती, दुसरं काय काम आहे?
मी म्हटलं की नाही मला ह्या बाईबरोबर राहायचं नाही म्हणून, नाही राहायचं मला ह्या बाईबरोबर. ही अशी माझ्या चाड्या करत राहते. आता राहिला प्रश्न घराचा, तर वरच्या अंगाचं मोठं घर आहे ना पहिल्या इमारतीतलं, ते मला पाहिजे आणि जी बारकी आहे ती द्या तिला.
आणि सासू सासरे कुणाकडे राहतील?
हां, सासू सासरे जातील तिच्याबरोबर. का दोघींचं लय पटते ना, गुलू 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 चालू असते की दिवसभर. मग पटलं तर पटलं, नाही तर जातील काशीला निघून. मला काय करायचं आहे.
बाई, तुझे नंदा आलेले पाहुणे पायी कुठं जातील?
मला काय सांगायले, जिथं सासू सासरे असतील तिथंच जातील ती. मी काय त्यांची नोकर आहे? ही बसणार सासू सासऱ्यांची इस्टेट खात आणि आम्ही त्यांचे पै पाहुणे सांभाळणार वय? अजिबात जमणार नाही. माझ्या दारात उंबऱ्याची पायरी कुणी चढायची नाही, हा सांगून ठेवते. भांड्याची वाटणी समान झाली पाहिजे. ही कढई तिला आणि ही कढई मला. आणि हां, लग्नात आलेली सगळी भांडी कुंडी माझी माझी मी घेणार आणि घरात पण जी भांडी कुंडी आहेत त्याच्यात बी मला समान वाटणी पाहिजे. हां हां, शोच्या भांडीची राहिली की शो कपाटातल्या भांडी, काचेची भांडी माझी, प्लास्टिकची भांडी तिची, पितळाचा हंडा माझा, इस्टीलची घागर तिची. हा, मग सगळ्यात पहिलं मीच आले ना इथं लग्न करून, जास्त कामं मी केलं तुमची, तर मला सगळं चांगलंच पाहिजे. हां, बरं, हे सगळं झालं, पण घरच्या पैशाचा इथं कोणी विषयच काढू नके. ज्याला कळायचं आहे त्याला कळाले कुठला विषय. कुणा कुणाला व्याजाने किती किती पैसे दिल्यात, कुठं कुठं फलाटं घेतल्यात, कुठं कुठं घरं बांधल्यात, काय काय केले, हे सगळं कोण काढणार बाहेर? ह्याच्यामध्ये बी मला बराबर वाटणी पाहिजे, नाहीतर मी चार चौघात उठून दंगा करणार. हां.
माही तुझी सासऱ्याची आई कुठं राहणार?
हां, मग तिला तुम्ही घेऊन जावा.
अगं बाई, मी तुमच्या वाटण्या करायला आलोय आणि तू काय माझ्याच गळ्यात.
तुमच्या वाटणीला पण काहीतरी पाहिजे की.